नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या जगात प्रत्येकाला आदर, मान, सन्मान आणि महत्त्व मिळावं असं वाटतं. मात्र अनेकदा आपण इतरांच्या वागणुकीमुळे किंवा आपल्या स्वतःच्या वर्तणुकीमुळे अपेक्षित मान मिळवण्यात अपयशी ठरतो. लोक आपल्याला किती महत्त्व देतात हे पूर्णतः आपल्या वागण्यावर, बोलण्यावर आणि स्वभावावर अवलंबून असतं. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला महत्त्व देत नाहीत, तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या वागण्यात आणि दृष्टिकोनात काही बदल करण्याची गरज आहे. स्वतःच्या किमतीचा पाया आपल्या आपल्यालाच घालावा लागतो. लोक तुम्हाला कसे प्रतिक्रिया देतात हे तुम्ही त्यांच्यावर कसा प्रभाव टाकता यावर ठरतं. या प्रवासात स्वतःचा आदर राखणं, योग्य स्वभाव असणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर आज आपण जे काही पाहणार आहोत ते स्वतःची किंमत वाढवण्यासाठी पाहणार आहोत आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही केलेलं पुढील प्लॅनिंग कोणालाही सांगू नका. तुमचं प्लॅनिंग कोणालाही सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकजण तुमच्या योजनेला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलंच असं नाही. काही लोक तुमच्या कल्पनेवर टीका करतील, तुमचं मनोबल कमी करतील किंवा तुमच्या योजनांची माहिती घेऊन स्वतःसाठी त्याचा उपयोग करून घेतील. याशिवाय अपूर्ण योजनांबद्दल बोलल्याने जर त्या प्रत्यक्षात येऊ शकल्या नाहीत तर तुमची प्रतिमा खराबही होण्याची शक्यता असते. तुमच्या प्लॅनिंग गुप्त ठेवल्याने तुम्ही फक्त कृतीवर लक्ष केंद्रित करू शकता आणि स्पर्धा, नकारात्मकता आणि अनावश्यक अपेक्षापासून स्वतःचं संरक्षण करू शकता. यशस्वी होण्यासाठी तुमच्या योजना गुप्त ठेवा. त्याचं फळ मिळाल्यावरच लोकांपुढे सादर करा. किंबहुना ते सांगण्याचीही गरज पडणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला दोष देऊ नका. जीवनात यशस्वी होण्यासाठी चुकांमधून शिकण्याची वृत्ती महत्त्वाची असते, पण स्वतःला जर सतत दोष देणं हे मात्र आपलं मनोबल कमी करण्यासाठी हानिकारक ठरतं. प्रत्येक माणूस काही ना काही चुका करतो, कारण चुकांमधूनच आपण अनुभव घेतो आणि सुधारतो. अयशस्वी होणं किंवा एखादी गोष्ट बरोबर न होणं यातून आत्मचिंतन करा, पण त्यासाठी स्वतःला दोष देऊ नका. स्वतःला दोष देत राहिल्यास तुमचा आत्मविश्वास कमी होतो, त्यामुळे तुमच्या पुढील कार्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तुम्ही पुढील कार्य व्यवस्थित करू शकत नाही, तेव्हा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. जर कमी झाला तर निराशाही येते आणि पुढील प्रयत्नांवरही परिणाम होतो. तुम्ही स्वतःला दोष देण्याऐवजी त्यातून योग्य धडा घ्या. यश मिळवण्यासाठी शांत डोक्याने आणि सकारात्मक विचार आणि कृती करणं महत्त्वाचं आहे. म्हणून स्वतःला दोष देण्याऐवजी तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघर्ष हा कायम एकट्याचाच असतो हे लक्षात असू द्या. संघर्ष हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे.
आणि हा संघर्ष नेहमी एकट्यानेच करावा लागतो. तुमच्या ध्येयाचा पाठपुरावा करण्यासाठी प्रत्येकजण तुमच्यासोबत असेलच असं नाही. कधीकधी तुम्हाला संपूर्ण प्रवास एकट्यानेच पार पाडावा लागतो. अशा वेळी स्वतःवर विश्वास ठेवणं आणि स्वतःला मानसिक आधार देणं खूप महत्त्वाचं ठरतं. कुटुंब, मित्र किंवा इतर लोक कधीकधी मदत करतात, पण यश मिळवण्याच्या प्रक्रियेत खऱ्या अर्थाने मेहनत मात्र तुम्हालाच घ्यावी लागते. तुमचं जे ध्येय आहे त्या गोष्टीसाठी झगडण्याची तयारी फक्त तुमच्याकडेच असावी लागते. संघर्षात न डगमगता यशासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे संघर्षावर मात करण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा आणि ठाम राहा, कारण तुमचा संघर्ष तुम्हाला यशाच्या शिखरावरती नेऊ शकतो. यासाठी मात्र तुम्ही सतत प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वार्थी लोकांपासून दूर राहा. स्वार्थी लोक नेहमी स्वतःच्या फायद्यासाठी तुमचा उपयोग करून घेतात, पण तुमच्या अडचणीच्या वेळी ते तुमच्यासोबत नसतात. अशा लोकांकडून काही अपेक्षा ठेवल्यास निराशा हाती येते आणि तुमचं मानसिक स्वास्थ्यही बिघडू शकतं. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा. ही लोकं फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्याशी जवळीक साधतात. स्वतःच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी खऱ्या आणि प्रामाणिक लोकांशी संबंध ठेवा. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना फार महत्त्व देऊ नका. तुमच्या आयुष्यात काय घडतंय यावर नियंत्रण ठेवणं हे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे, इतरांच्या मतांवर नाही. जर तुम्ही सतत लोकांच्या अपेक्षानुसार वागाल तर तुमचा स्वतःचं अस्तित्व तुम्ही हरवून बसाल. लोकांचं काय मत आहे याचा जास्त विचार करू नका, त्याऐवजी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक व्यक्तीचं वेगळं मत असू शकतं, पण तुम्ही त्याचा विचार अजिबात करत बसू नका. स्वतः काय विचार करता हे पहा. तुमचं मन शांत ठेवलं तर तुम्ही यशाच्या दिशेनेही वाटचाल करू शकता. तेव्हा इतरांच्या मतांकडे जास्त लक्ष देऊ नका. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांचा स्वभाव ओळखा. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो आणि त्यानुसारच त्यांचं वागणं असतं. काही लोक तुमचं भलं होण्यासाठी मदत करतील, तर काही लोक फक्त तुमचं नुकसान करण्याचाच प्रयत्न करतील. अशा वेळी तुमच्यासमोर येणाऱ्या लोकांचा स्वभाव जाणून घ्या आणि त्यानुसारच तुमचं वागणं ठरवा. ज्या लोकांवर विश्वास ठेवावा असं वाटत असेल त्यांना जवळ करा. योग्य वेळी योग्य माणसं ओळखली की तुम्ही आयुष्यात चांगली प्रगती करू शकता. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा बदला घ्या. तुमच्या अपमानाचा बदला कधीच भांडण करून, वाद घालून घेऊ नका, तर यशस्वी होऊन घ्या. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं त्या लोकांना तुमचं कर्तृत्व दाखवून द्या की तुम्ही किती सक्षम आहात. वादविवाद केल्याने फक्त नकारात्मकता वाढते, पण यशस्वी होऊन तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता.
तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीने हिणवलं असेल की काही करू शकत नाही, तर त्या व्यक्तीसमोर तुमचं कर्तृत्व सादर करून त्याला उत्तर द्या. शांततेने घेतलेला असा बदला अधिक जिव्हारी लागतो, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदी राहण्याचा मंत्र. आनंदी राहण्यासाठी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या जीवनावर फोकस करा. इतर लोक काय करत आहेत त्याकडे लक्ष देऊ नका. लोक काय विचार करतात, कोणासाठी काय करत आहेत, कोणी काय विकत घेतलं, कोणाला किती पगाराची नोकरी आहे, त्याला किती सुंदर बायको मिळाली आणि तिला किती पैसेवाला नवरा मिळाला याचा अजिबात विचार करत बसू नका. हे तुमच्या आनंदासाठी घातक आहे. अशा गोष्टींचा तुमच्यावर परिणाम अजिबातही होऊ देऊ नका. स्वतःला सकारात्मक गोष्टीमध्ये गुंतवणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडत्या छंदांसाठी वेळ द्या. स्वतःवर प्रेम करा. स्वतःसाठी थोडासा वेळ द्या. तुमच्या मनाला जिथे समाधान मिळतं त्या गोष्टी करा. आनंदी राहण्यासाठी बाहेरच्या गोष्टीवर अवलंबून न राहता तुमच्या आज सकारात्मकता निर्माण करा. कारण आनंद हा तुमच्या विचारावर अवलंबून असतो, बाह्य गोष्टीवर नाही. त्यासाठी तुम्ही नेहमी सकारात्मक राहणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करा. स्वतःचा आदर करा म्हणजे तुमचा आत्मसन्मान टिकवा आणि स्वतःला महत्त्व देणं. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर इतर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. तर स्वतःच्या चुकांवर काम करा, पण त्यासाठी स्वतःला कमी लेखू नका. तुमच्या चांगल्या गुणांचं कौतुक करा आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता तेव्हा तुम्हाला आत्मविश्वास मिळतो आणि यश मिळवण्यासाठी अधिक प्रेरणा मिळते. तुमच्या जीवनातील निर्णय यावर ठाम राहा आणि बाहेरच्या लोकांच्या मतांमुळे विचलित होऊ नका. स्वतःच्या गरजा, भावना आणि उद्दिष्ट यांना प्राधान्य द्या. स्वतःचा आदर करण्याची खरी निशाणी आहे. तुम्ही स्वतःचा आदर केला तर लोकही आपोआपच तुम्हाला रिस्पेक्ट देतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञान वाढवत राहा. जीवनात प्रगती करण्यासाठी सतत शिकणं खूप महत्त्वाचं आहे. ज्ञान ही अशी संपत्ती आहे की जी तुमचं व्यक्तिमत्व विकसित करते आणि तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं ठरवतं. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. त्यासाठी पुस्तकं वाचा, कोर्सेस करा किंवा अनुभवी लोकांशी चर्चा करा. प्रत्येक अनुभव तुम्हाला काहीतरी नवीन शिकवतो. त्यामुळे शिकण्याची प्रक्रिया कधीही थांबवू नका. जो थांबला तो संपला असं म्हणतात, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तेव्हा तुमचं ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करा. एखादं नवीन कौशल्यावर प्रभुत्व मिळवा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो. ज्ञान वाढवून तुम्ही फक्त तुमचं भविष्य उज्ज्वल करत नाही, तर समाजात तुमचं स्थानही उंच होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलण्यात विनयशीलता असू द्या.
तुमचं बोलणं हे तुमच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब असतं, त्यामुळे ते नेहमी विनयशील ठेवा. कठोर किंवा उद्धट बोलणं लोकांना दुखवू शकतं, जे तुमचं नातं आणि प्रतिमा बिघडवतं. आदराने बोलल्याने लोकांवर सकारात्मक प्रभाव पडतो. विनम्र भाषा आणि सुसंस्कृत वागणं हे तुमच्या व्यक्तिमत्वाला उंचावतं. ज्या प्रकारे तुम्ही इतरांशी संवाद साधता ते तुम्हाला एक चांगला व्यक्ती म्हणून ओळख मिळवून देतात. त्यामुळे वाणीत गोडवा ठेवा आणि लोकांशी विनयशील वागा. तुम्ही इतरांशी प्रेमाने विनयशील बोला तर लोकही तुमच्याशी आदराने बोलतील. तेव्हा बोलण्यात नम्रता असू द्या आणि तुमचं ध्येय पूर्ण करा. त्यासाठी नम्रतापूर्वक राहून इतरांची मने जिंका, पॉझिटिव्ह विचार ठेवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.